कोणतंही पीक घेण्यापूर्वी आपल्याला त्या शेताची मशागत करावी लागते आणि पिकाची लागवड करण्यापूर्वी आपण जी मशागत करतो तिला काय म्हणतात? पीक पूर्व मशागत. काय म्हणतात तिला? पीक पूर्व मशागत. यासाठी आपल्या ग्रामीण भागामध्ये ही पीक पूर्व मशागत करण्यासाठी ब- पहिल्यांदा बैल अं, जोडीचा वापर केला जायचा, बैलांचा वापर. आता सुधारित पद्धतीने शेती केली जाते. आता आपण कशाचा वापर करणार आहोत? ट्रॅक्टरचा. तर आपण ट्रॅक्टरच्या मदतीने आज आपली पीक पूर्व मशागत करणार आहोत. आपल्या ग्रामीण भागामध्ये याला काकऱ्या म्हणतात. याच्या मदतीने आपण फननी ही पीक पूर्व मशागत करतोय. आपल्या पुस्तकी भाषेमध्ये याला फननी म्हणतात आणि आपल्या ग्रामीण भागामध्ये याला काकऱ्या पाळी असा शब्द वापरला जातो.